तोंडोलीचे उपसरपंच रनजीत मोहिते यांनी दिला पदाचा राजीनामा. सोमवारी होणार उपसरपंच पदाची अटीतटीची निवडणूक. दिग्गजांचे नेत्यांच्या वाड्यावर हेलपाटे. तोंडोली तालुका कडेगाव येथील उपसरपंच रनजीत मोहिते यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानं हे पद रिक्त झालंय. तोंडोलीत काँग्रेसचे तत्कालीन युवा नेते विजय मोहिते यांनी लोकनियुक्त सरपंच पदासह पाच सदस्य निवडून आणले होते. काँग्रेसच्या पक्षाच्या शंकर शंकर पाटील आणि अजय वस्ताद गटाचे मिळून तीन सदस्य तर भाजप गटाचे चार सदस्य निवडून आले होते. काँग्रेसमध्ये दोन गट विभागले गेल्यानं विजय मोहिते यांचे पारडे जड झालं होतं, त्यामुळे ते उपसरपंच पदावर ठाम होते. विजय मोहिते यांची घौडदौड रोखण्यासाठी काँग्रेसच्या दुसऱ्या गटानं भाजपशी हातमिळवणी करत उपसरपंच पदाची पहिली दोन वर्ष आपल्या गटाकडे खेचून घेतली व नंतरची तीन वर्ष भाजपला देण्याचं ठरले. अंबिका मंदिरात दिल्या शब्दाला जागत उपसरपंच रनजीत मोहिते यांनी आपल्या ठरल्या कार्यकालाप्रमाणे पदाचा राजीनामा दिला. या रिक्त झालेल्या उपसरपंच पदाच्या जागेवरती भाजपच्या तीन सदस्यांपैकी एका सदस्यांची वर्णी लागणार होती. मात्र विजय मोहितेंच्या पश्चात अभयकुमार मोहिते यांचं मन काँग्रेसमध्ये रमलं नाही, म्हणून त्यांनी पृथ्वीराज देशमुख व संग्रामसिंह देशमुख यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केल्यानं ते आज उपसरपंच पदाचे प्रमुख दावेदार बनत आहेत. तर आम्ही युती केली त्यावेळी जे भाजपचे सदस्य होते त्यांना पाठिंबा देणार आहोत अशी भूमिका काँग्रेसच्या गटानं घेतल्यानं उपसरपंच पदासाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. स्वर्गीय विजय मोहिते यांचा गट अजूनही स्ट्रॉंग असून या गटाचं नेतृत्व दीपश्री मोहिते, सरपंच जालिंदर कुंभार, नितीन मोहिते यांच्यासह कार्यकर्ते करत आहेत. स्वर्गीय विजय मोहिते यांच्या गटाचा उपसरपंच पदासाठी अर्ज भरला जाणार असल्यानं निवडणुकीत रंगत येणार आहे. त्यामुळे काँग्रेसच्या दोन्ही गटाकडून भाजपच्या सदस्यांना ऑफर दिली जाते. त्यामुळे रस्सीखेचचा आणि भाजपमध्ये फूट पडल्यास याचा फायदा काँग्रेसच्या कोणत्या गटाला होणार की भाजपमध्ये अंतर्गत कलह थांबून एकच नाव समोर येणार, यासाठी कार्यकर्त्याचे नेत्यांच्या वाड्यावर हेलपाटे सुरू आहेत. या अटीतटीच्या निवडणुकीत कोणत्या गटाची मतं फुटणार यावर त्या गटाचं भविष्य अवलंबून असणार आहे. म्हणून या निवडणुकीकडे सुज्ञ मतदारांसह ग्रामस्थांच्या नजरा लागल्या आहेत. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.